सातारा शहरातील पोलीस करमणूक केंद्रासमोर असणाऱ्या श्री समर्थ बॅटरीज या दुकानाला रात्री उशिरा भीषण आग लागली. यामध्ये अडीच लाखाहून अधिक Exide कंपनीच्या बॅटऱ्यांचे नुकसान झाले आहे. स्थानिक नागरिकांना दुकानातून आग आणि धूर दिसू लागल्यानंतर याची माहिती तात्काळ अग्निशामक दलाला देण्यात आली. त्यानंतर काही वेळातच अग्निशामक दलाची गाडी घटनास्थळी दाखल झाली. काही वेळातच या आगीवर नियंत्रण मिळवण्यात अग्निशामक दलाला यश आले. याची नोंद सातारा शहर पोलीस ठाण्यात झाली आहे.
प्रेस आहे, प्रेस आहे.
उडवले, लाईट बंद केली.
काय माहिती का, गरम आहे रे अजून.
नाही आहे, आहे, आता नाही जात मी कुठं आहे.
दूर खाली होऊ दे, काय नाही, आपण
फोटो काढ.
शॉर्ट काय झालं नक्की? हो, आतला घातला का बघा.